Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा आणि महत्त्वाच्या व्हिडिओला खरं तर आता आपण सुरुवात करूयात. तर बघा, तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की आपण फ्री ब्लाऊज क्लास सुरू केलेला आहे आणि आज आहे फ्री ब्लाऊज क्लासचा एकोणतीसावा दिवस. तर बोल बोल करता अठ्ठावीस दिवस झालेले आहेत आणि ह्या अठ्ठावीस दिवसामध्ये आपण खूप काही महत्त्वाच्या ब्लाऊजचे प्रकार वगैरे सगळं काही स्टिच केलेलं आहे, बऱ्याच गोष्टी शिकलेल्या आहोत. सो सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे याआधी आपण काय शिकलो तर ते इन शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगते, जेणेकरून पुढचं शिकण्यामध्ये तुमची नक्कीच लिंक लागेल. सो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो काही क्लास आहे तर हा आपण अगदी बेसिकपासून स्टार्ट केलेला आहे. म्हणजेच काय, जर तुम्ही नवीन शिकताय, तुम्हाला मशीन बाबतीत काहीच माहिती नाहीये, तर मशीन कशी चालवायची हे देखील सांगितलं. बॉबिन, बॉबिन केस म्हणजे काय, ते कसं भरायचं, दोरा कसा ओवायचा, टीप मारायची प्रॅक्टिस कशी करायची, हे सगळं सविस्तर आपण या क्लासमध्ये पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस कस्टमर असो किंवा स्वतःचे ब्लाऊज असो, कुठलेही असो, त्याचे दोन ऑप्शन असतात मापे घेण्याची. पहिलं म्हणजे जुन्या ब्लाऊजवरून मापं घेणं आणि दुसरं म्हणजे बॉडी मेजरमेंट घेणं. सो या दोन्ही गोष्टी कव्हर केलेल्या आहे आणि यानंतर आपण टोटल तीन चार ब्लाऊज कंप्लीट केलेले आहे. सो पहिला ब्लाऊज होता कटोरीचा, कटोरी बिना अस्तरचा, त्यानंतर फोर टक्स विथ क्रॉस पट्टी विथ अस्तरचा, त्यानंतर प्रिन्सेस ब्लाऊज विथ अस्तर, मस्त असं बाही डिझाईन, बॅकनेक डिझाईन. त्यानंतर चौथा ब्लाऊज घेतला तो म्हणजे बोटनेकचा, तर फ्रंट पार्ट होता प्रिन्सेस, बॅक पार्ट होता बोटनेक आणि तो कसा कटिंग स्टिचिंग करायचा तो सुद्धा डिझाईनचा छान असा स्टिच केलेला आहे. टोटल चार ब्लाऊज झाले आणि पाचवा ब्लाऊज आपण घेतलेला आहे तो म्हणजे थ्री पीस प्रिन्सेस ब्लाऊज. तर थ्री पीस प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग आपली खरं तर याआधीच झालेली आहे आणि आज आपल्याला पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज पीस अस्तर कसं कटिंग करायचं हे बघणार आहोत. कारण थ्री पीस प्रिन्सेस ब्लाऊज असला की आपल्याला पेपर पॅटर्नपेक्षा बऱ्याचशा गोष्टी एक्स्ट्रा ॲड कराव्या लागतात. तर त्या कुठल्या कुठल्या कराव्या लागतात, कुठे कसं किती मार्जिन ॲड करायचं आहे क्रॉस पट्टीमध्ये, वरच्या पार्टमध्ये, त्याचबरोबर बॅक पार्ट, बाही, हे याच्यात किती आणि कसं कुठे कुठे आपल्याला मार्जिन ॲड करायचं आहे, तर हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी तुम्हाला अतिशय स्टेप बाय स्टेप खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगणार आहे की पेपर पॅटर्न ठेवून कशा पद्धतीने अस्तर आणि ब्लाऊज पीस कट करायचं, त्याचबरोबर अस्तर ठेवून ब्लाऊज पीस कटिंग करताना कुठे कसं किती मार्जिन ॲड करायचं तर हे देखील सांगणार आहे. सो संपूर्ण कटिंग मी तुम्हाला आज अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट असं अस्तर आणि ब्लाऊज पीस सहजच कटिंग करता यावं यासाठी. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पेपर पॅटर्न ठेवून परफेक्ट अस्तर आणि ब्लाऊज पीस कसा कटिंग करायचा तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
हे बघा, इथे तुम्ही बघू शकता की मी इथे कटिंग केलेली पेपर कटिंग जी होती म्हणजे छत्तीस साईजचे थ्री पीस प्रिन्सेस ब्लाऊजची पेपर कटिंग घेतलेली आहे. मी पुन्हा सांगते, याचा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ बघून तशी कटिंग सहज करता येईल. तर बघा, आता पेपर कटिंग ठेवून आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीस असं दोन्हींची कटिंग करायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की मी मॅचिंग अस्तर आणि ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीस ॲक्च्युली खूप सुंदर आहे आणि याच्यावरची साडीसुद्धा व्हाईट आहे आणि पदर असा आहे. सो सेम त्याच पद्धतीने म्हणजे जसा पदर आहे तसा हा ब्लाऊज पीस आहे. ठीक आहे, चला मग आता आपण कटिंगला सुरुवात करूयात. तर बघा, मग ज्यावेळेस अस्तरचा ब्लाऊज असतो तर त्यावेळेस सगळ्यात आधी आपल्याला अस्तरवर कटिंग करून घ्यायची असते. तर बघा मग आता हे जे काही अस्तर आहे तर हे आपल्याला ह्या पद्धतीने ठेवायचं आहे. ॲक्च्युली ते आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर तो लक्षात राहू द्या. आणि बघा त्यानंतर काय करायचं आहे, आता सगळ्यात आधी आपल्याला जे काही पार्ट्स आहेत तर त्यामधला जो काही बॅक पार्ट आहे तर तो इथे ह्या पद्धतीने बंद बाजूच्या साईडने ठेवायचा असतो. तर बघा इथे मी ठेवून घेतलेला आहे आणि आता जसा ठेवलेला आहे तर इथे मी लगेच मार्किंगसुद्धा करून घेते. तर ह्या पद्धतीने व्यवस्थित आहे तशीच मार्किंग आपल्याला इथे करायची आहे. कुठेही काहीही आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन यामध्ये ॲड करायचं नाही आहे बॅक पार्टमध्ये. ठीक आहे, तर बघा इथे बॅक पार्टची आपण मार्किंग करून घेतलेली आहे. ॲक्च्युली चॉक खूप फेंट होता तर मी दुसरा चॉक घेते आणि थोडं डार्क करते, म्हणजे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. ॲक् तसं झालं काय की ब्लाऊज पीसचा कलर आणि चॉकचा कलर जरा सेम झालेला आहे, त्यामुळे मग ते व्यवस्थित मार्किंग तुम्हाला दिसत नाही. तर बघा मी डार्क करून घेतले. ठीक आहे, आता बॅक पार्टची मार्किंग झाल्यानंतर बघा इथे आपण क्रॉसपट्टी ठेवूयात आणि इथे तुमच्या लक्षात येईल की खालच्या साईडला अर्धा इंच मी एक्स्ट्रा ठेवून मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा इथे स्लीव्ज बसते. आपण आता चेक करूयात की कुठला पार्ट कुठे बसतो, म्हणजे त्या पद्धतीने आपल्याला इथे मार्किंग करायला. तर बघा तिथे जर स्लीव्ज ठेवली तर साईड पार्ट आपला बसत नाही आहे. तर बघा मग आता स्लीव्ज थोडी पुढे ठेवली तर कसं बसते तर ते आपण जरा चेक करून घेऊयात, म्हणजे आपल्या जरासं लक्षात येईल की कशा पद्धतीने आपली ही पेपर कटिंग बसते. तर बघा इथे आपला हा जो काही पोर्शन आहे तो बसतोय, पण हा परत बसत नाही आहे थ्री पीस प्रिन्सेसचा जो काही आपला कटोरी पार्ट आहे तो. तर सगळ्या साईडने ठेवून बघायचं आहे की कसं कसं ॲडजस्ट होते कसं कसं नाही. स्लीवसुद्धा आपण बघा थोडी उलटी करून बघितली. आता बघा सपोज स्लीव जर इथे ठेवली तर हे पोर्शन इथे पुरतंय का, तर ते सुद्धा आपण इथे चेक करून बघूयात.
तर बघा हे जर असं ठेवलं तर पुरते. ठीक आहे, आता मग आपण स्लीवची मार्किंग करून घेऊयात. तर खालच्या साईडने एक लाईन ड्रॉ करायची आहे, कारण की आपला जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरखाली असण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे. त्यानंतर बघा हा जो काही थ्री पीस प्रिन्सेस ब्लाऊजचा कटोरी पार्ट आहे तर तो आपण इथे ठेवून आहे तशीच मार्किंग आपल्याला इथे करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जो काही आपला साईड पार्ट आहे तर त्याचीसुद्धा आपल्याला आहे तशीच मार्किंग करायची आहे. फक्त इथे जी काही आपली क्रॉसपट्टी आहे तर ती आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राची खालच्या साईडने वाढवून घ्यायची असते आणि बाकीची आहे तशीच मार्किंग करून घ्यायची. आता याची संपूर्ण मार्किंग झालेली आहे. तर बघा जशी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे हे कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करताना मुंड्याचा आकार कुठेही चेंज होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघा आता लगेचच कंटिन्यू आपण इथे स्लीव्ज कटिंग करूयात. आणि इथे तुमच्या लक्षात येईल की स्लीवच्या खाली आपला कपडा जो आहे तर तो वरखाली होता, म्हणूनच आपण खाली लाईन ड्रॉ केली होती. तर आता बघा मग ते आपण कट करून घेऊयात ह्या पद्धतीने, म्हणजे बरोबर एकसारखी आपली इथे बाहीची कटिंग होऊन जाईल. त्यानंतर लगेच आपण बघा हा जो काही थ्री पीस प्रिन्सेसचा कटोरी पार्ट आहे तर तो सुद्धा इथे कटिंग करून घेऊयात. तर तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल की इथे आपली कटिंग बसत नव्हती तर आपण कशा पद्धतीने ॲडजस्ट केलेली आहे. तर तुम्हाला सुद्धा ज्यावेळेस असं वाटते की आपली कटिंग बसत नाही तर त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच ॲडजस्ट करू शकतात. तर बघा मग हा साईड पार्टसुद्धा आपण कट करतोय, म्हणजे लक्षात राहू द्या जशी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच कटिंग करायचं आहे. फक्त महत्त्वाचा पार्ट आहे की क्रॉसपट्टी आपल्याला पेपर कटिंगपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची असते आणि हा साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा थ्री पीस प्रिन्सेसचा जो काही कटोरी पार्ट आहे तर तो आपण इथे पेपर कटिंगच्या वेळेस वाढवून घेतलेला आहे. जर तेव्हा जर तुम्ही वाढवलेला नसेल तर जॉईंटच्या ठिकाणी मग अस्तरवर वाढवून घ्यायचं. ठीक आहे, आता बघा अस्तरची कटिंग झालेली आहे. तर आता आपण अस्तर ठेवून ब्लाऊज पीस कटिंग करूया. तर काठावर बघा डबल फोल्ड करून सगळ्यात आधी आपण सगळ्या साईडने एक्स्ट्राचं मार्जिन ठेवत स्लीव्ज कटिंग करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता उरलेल्या याच्यामध्ये आपण बघू इथे उरलेले पार्ट आपण कटिंग करूयात. म्हणजे जिथे काठ होता तिथे सगळ्यात आधी स्लीव्ज कटिंग करून घ्यायची आणि त्यानंतर मग जसं जसं पार्ट बसतील तसं तसं कटिंग करायचं आहे. ठीक आहे, तर बघा इथे हे पार्ट सगळे आपल्या बसत आहेत, मी ठेवून घेतले बघा. तर आता इथं बघा तुम लक्षात येईल की बॅक साईडला सुद्धा आपण सगळ्या साईडने एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून इथे कटिंग केलेलं आहे, कारण बऱ्याचदा काय होतं स्टिचिंग करताना आपल्याला कपडा कमी पडू शकतो, त्यामुळे मग ब्लाऊज पीसचा कपडा एक्स्ट्राचा सर्व साईडने ठेवून कटिंग करायची. तर बघा क्रॉसपट्टीसुद्धा झालेली आहे कटिंग. त्यानंतर आता आपण इथे साईड पार्टसुद्धा कटिंग करूयात. तर तो इथे व्यवस्थित बसतोय बघा, आणि तिथे सुद्धा सगळ्या साईडने आपल्याला इथे एक्स्ट्राचं मार्जिन ठेवत हे सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचं आहे.
ठीक आहे, आता आपण आपला जो काही थ्री पीस प्रिन्सेसचा कटोरी पार्ट आहे तर तो सुद्धा इथे कटिंग करूयात. तिथे सुद्धा आपल्याला सगळ्या साईडने बघा या पद्धतीने मार्जिन ठेवत कटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा मग आता फायनली आपली थ्री पीस प्रिन्सेस ब्लाऊजची संपूर्ण कटिंग इथे करून झालेली आहे. अस्तर ब्लाऊज पीस म्हणजे पेपर कटिंग ठेवून अस्तर कसं कटिंग करायचं, त्यात कुठे कसं मार्जिन ॲड करायचं आणि आपली संपूर्ण अस्तरची कटिंग झाल्यानंतर अस्तरचे पार्ट ठेवून ब्लाऊज पीस कसा कट करायचा, काट सगळ्यात आधी स्लीव्जला ॲडजस्ट करायचा, उरला तर आपण बॅक पार्टला लावत असतो, पण इथे उरलेला नाही, एकदम थोडासाच उरलेला आहे. सो बघूयात नंतर डिझाईन करायची आहे की नाही, त्यावरती डिपेंड आहे. ठीक आहे, तर बघा मग काट फक्त स्लीव्जला घेतलेला आहे आणि बाकीचा उरलेला आपण ब्लाऊज पीसमध्ये सगळे पार्ट्स इथे कटिंग करून घेतलेले आहे.
तर बघा मग फायनली एकदम परफेक्ट अशी आपली संपूर्ण इथे कटिंग झालेली आहे, अस्तरची सुद्धा आणि मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीस सुद्धा. त्या डिझाईननुसार कसं कुठे कसं ॲडजस्ट करायचं, किती मार्जिन ॲड करायचं, I hope हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. सो सेम ह्याच पद्धतीने ह्याच टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करत तुम्ही कटिंग करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा आणि महत्त्वाचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.